बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असतानाच यामध्ये भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाईंनीही उडी घेतली आहे. जेव्हा पोलीस वाल्मिक कराडला शोधत असताना ते दिंडोरीतील अण्णासाहेब मोरे म्हणजेच गुरुमाऊलींच्या आश्रमात मुक्कामाला होते, त्या आश्रमाची देखील चौकशी व्हावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. तसेच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis मुंडे यांचे मित्र असून त्यांनी मैत्री खातर करुणा शर्मा यांना अनेक वेळा विमानाने माहेरी सोडले असल्याचे सांगितले.
खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे वाल्मिक कराड, आपण बघतोय की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहे ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड, नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे.